जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. Nagpur महानगरपालिकेची जसजशी निवडणूक जवळ येते तसा तसा प्रचारात जोर आहे. मोठमोठ्या पार्ट्यांचा तर जोर आहेच, पण त्यात मात्र वंचित बहुजन आघाडी कुठेही मागे नाही आहे. मी सध्या आहो प्रभाग 2 मध्ये आणि प्रभाग 2चे जे वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते सकाळपासून प्रचाराला लागतात. आपण बघू शकता या ठिकाणी सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे आणि नुकतीच आता जे रॅली होती ते रॅली समाप्त झालेली आहे. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की 3 उमेदवार वंचित बहुजन आघाडीने उतरवलेले आहे. एक म्हणजे निलिमा अतुल गजभिये, कोमल नेहाल पाटील आणि एक शेंडे उमेदवार आहेत. असे 3 उमेदवार या ठिकाणी आहेत आणि वंचित बहुजन आघाडी ही कुठेच मागे नाही, प्रचारातही एकदम समोर आहे. उमेदवारांसोबत बोलूया की नेमकं आता एवढ्या दिवस झाले ते लगातार प्रचारामध्ये आहे, सध्याचा प्रचार काय आहे? काय सांगशील ताई, नाव सांग तुझं आणि काय प्रचार कसा चालू आहे सध्या?
माझं नाव आहे कोमल नेहाल पाटील. मी उत्तर Nagpur प्रभाग क्रमांक 2 वरून उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षातर्फे. आणि आमचा प्रचार खूप जोरशोर सुरू आहे. सकाळी 8 वाजतापासून आमचा प्रचार सुरू राहते. डोर टू डोर आम्ही जातो आणि सर्वांना सांगतो आपला.
पण प्रचाराचा अनुभव तो पहिलाच आहे ना, पहिल्यांदाच उभी आहे ना निवडणुकीत?
हो, मी पहिल्यांदाच उभी आहे आणि आपण पूर्ण मेहनत करत आहे. आपल्याला जे संधी भेटलेली आहे त्याला आपल्याला खरं सोनं करून दाखवायचंच आहे.
सोनं करायचं आहे, क्या बात आहे, बात. पण जेव्हा तू आता डोर टू डोर लोकांपर्यंत जातं, म्हणजे लोकांच्या काय म्हणजे लोक काय म्हणतात म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्या पार्टीविषयी, वंचित बहुजन आघाडीच्या विषयी?
लोक पण बहुत प्रोत्साहन सांगतात की आपण वंचितलाच आणून, म्हणजे ह्यावेळी सर्वांच्या एकच मनात आहे की वंचित बहुजन आघाडी विजय असो.
अच्छा, वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. बरं, इथल्या मूलभूत समस्याचा जर आपण विचार केला तर सध्या या प्रभागातली पाण्याची काय स्थिती आहे?
पाणीच्या जे म्हणणं आहे की आपला इकडं आपला प्रभाग 2 मध्ये तर पाणी बोतच, प्याचा पाणी बहुत खराब येते. कधी कधी ते एकदम गडर सारखंच पाणी येते, त्याच्यामुळे आपल्याला कसा बहुत प्रॉब्लेम होते, म्हणून ते बहुत मोठी समस्या आहे.
अच्छा, हम्म हम्म
शिक्षणची बहुत समस्या आहे आपल्याकडे.
अच्छा, शाळा नाही, शाळा बंद पडल्या
महानगरपालिकेच्या शाळे धीरे धीरे बंद होत आहे, वरून प्रायव्हेट शाळा उघडण्यात आले आहे. आपण सर्व महानगरपालिकेच्या शाळेतच शिकलो आणि आपल्याला असं वाटते की महानगरपालिकेच्या शाळे सुरू झाले पाहिजे.
नाही. ठीक आहे, पण आता अनुभव नवीन आहे, आता जसं आता निवडणूक जवळच आहे, म्हणजे असं वाटत नाही का कुठेतरी म्हणजे खूप मेहनत करावी लागत आहे, आणखीनही मेहनत करा लागणार आहे?
आपण पूर्ण प्रयत्न करत आहोत की जेवढी मेहनत लागली तेवढी केली पाहिजे, कारण की आपली जे पुढची जे पिढी आहे, जे भविष्य आहे आपल्या लेकरांचा, ते आपल्यापेक्षाही जास्त चांगला राहायला पाहिजे, असा माझा उद्देश आहे.
केली पाहिजे. राईट, चांगलं राहिलं पाहिजे. नाही, नक्कीच बघू शकता. आणि विशेष करून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीने या ज्या उमेदवारांवर भरोसा ठेवलेला आहे, अत्यंत गरीब उमेदवार आहेत. जरी आपलं त्यांचं जर राजकीय जर हे बघितलं तर काही राजकीय नाही, पण अशाही कार्यकर्त्यांवर बाळासाहेब आंबेडकरांनी विश्वास ठेवून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. फक्त आता तुम्हाला बघायचं आहे की तुम्ही काय निर्णय घेतात. तर तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण उमेदवार आहेत. या प्रभागामध्ये जे आहे आरोग्याच्या संदर्भात काय इथे व्यवस्था आहे तुमच्या प्रभागातल्या नागरिकांसाठी, आणि स्वच्छतेच्या संदर्भात काय साफसफाई वगैरे व्यवस्थित आहे?
आमच्या प्रभागामध्ये साफसफाई वगैरे व्यवस्थित होते, कर्मचारी करतात. महानगरपालिकेचे येऊन साफसफाई. पाणी आमच्या इकडे थोडा गढूळ येते सकाळी सकाळी, नंतर त्या एक तासानंतर पाणी थोडं व्यवस्थित येते, पण पाणी गंद येते आमच्या इकडे.
अच्छा अच्छा अच्छा. पण आरोग्याच्या संदर्भात दवाखाना वगैरे?
नाही आहे तितकं.
दवाखाना नाही आहे.
नाही, महानगरपालिकेचं नाही.
तुम्ही काय करणार?
आम्ही निवडून आले की आम्ही महानगरपालिकेचा दवाखाना उघडायला मदत करणार.
नाही ना, मदत करणं तिथं आवाज तुम्हाला बिलकुल टकरा लागेल तिथे.
करणार सर.
सभागृहात बोला लागते तिथे.
हा, बोलणार ना सर.
बोलणार ना?
हा.
आणि आता तुम्ही सकाळपासूनच प्रचाराला लागता, थकल्यासारखं वाटू राहिलं तुम्ही थोडं.
नाही, आम्ही नाही थकलो सर.
काही नसतं.
नाही, आम्ही रोज डोर टू डोर प्रचारायला जातो सकाळी 8 वाजतापासून उठून आणि प्रचार करतो. तिकडून आली की आणखी काही संध्याकाळला पण प्रचाराला जातो.
कार्यकर्त्याची चहा पाण्याची व्यवस्था करता ना बाबा, बरोबर?
करतो सर आम्ही चहा पाण्याची.
पैसे बिशे पण देता काय?
नाही सर, पैसे नाही देत सर आम्ही.
सगळे विना पैशाना कार्यकर्ता येतात, पण चहा पाण्याची व्यवस्था करावीच लागते
हा सर, बिना पैशाची चहा पाण्याची व्यवस्था करतो सर आम्ही.
आहे ना?
हा.
निवडून आल्यावर आणखी काय काय तुमच्या मनात राहील का, आमच्या प्रभागासाठी आम्ही हे केलं पाहिजे, आम्ही ते केलं पाहिजे, अशा काही डोक्यात संकल्पना ठेवल्या आहे का तुम्ही?
हो सर, ठेवले आहेत ना.
काय आहेत सांगा ना.
आमच्या प्रभागातले झाडू मारण्यासाठी आणि कचऱ्याची गाडी वगैरे रोज येत नाही, एक दिवस आड येते. कचरा खूप सारा जमा असतो आमच्या प्रभागामध्ये, त्याची व्यवस्था करून सर महानगरपालिकेमध्ये.
नाही, नक्कीच प्रभागात ज्या काही समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी जे आहे या दोन्ही महिला ज्या आहे तत्पर राहतील. आणि त्यांनी सांगितलं आहे का ह्या ज्या मूलभूत ज्या समस्या आहे, म्हणजे कचऱ्याची समस्या, साफसफाई, पाण्याची, आरोग्य, शिक्षण, ह्या मूलभूत समस्या आहे. आपण काही लोकांसोबत बोलू. तुम्ही काय सांगाल?
मी ह्याच प्रभाग 2 मधून माझी मिसेस निलिमा गजबे उमेदवारी मी मागितली आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना.
आमच्या ह्या प्रभाग 2 मध्ये अत्यंत दर्दनीय परिस्थिती झाली आहे. इथून 7 वर्षानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकी होत आहेत, पण याच्या अगोदर जे इच्छे निवडून आलेले नगरसेवक होते, भावना संतोष लोणारे, संपूर्ण पॅनल हा काँग्रेसचा होता. पण निवडून आल्यानंतर इथची दर्दनीय परिस्थिती अशी होती की कोरोना काळामध्ये एकही नगरसेवक तुमच्या दारापर्यंत पोहोचलेला नाही. आमच्या वस्तीमध्ये अनेक ठिकाणी रोज रोज 10-10, 10, 15-15 मैती व्हायच्या.
कोरोना होता, कसे येतील?
नाही तर 10-10, 15 मैती व्हायच्या, पण त्या कोरोनाच्या भीतीनं ते आपल्या घरात, पण जनतेच्या सेवेच्या काय, आरोग्यासाठी इथं दवाखाने नाही, आरोग्यासाठी रुग्णवाहिका नाही. आम्ही जर निवडून आलो, मी माझ्या पत्नीसाठी उमेदवारी सध्या बाळासाहेब आंबेडकरांना मागितलेली आहे. आम्ही जर ह्या प्रभागातून आमच्या जर 3 सीटा अ, क आणि ड ह्या तिन्ही निवडून आल्या तर सर्वप्रथम आम्ही इथं आरोग्यासाठी रुग्णवाहिका चालू करू.
नक्कीच चांगला मुद्दा आहे तुमचा.
महानगरपालिका
या दादा, तुम्ही बोलता? काऊन नाही बोलत? चला ठीक आहे. <clears throat> हे सगळे जे आहे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहे आणि नक्कीच बाळासाहेब आंबेडकरांनी जे आहे या एकदम म्हणजे गरीब कार्यकर्त्यावर एक विश्वास ठेवलेला आहे आणि ते आपल्या प्रभागाच्या समस्या सोडवतील. नक्कीच मोठा माणूस जर असला तर तो घराच्या बाहेर पडत नाही, पण जे गरीब कार्यकर्ता राहतात ते नेहमी जे आहे समाजसेवेमध्ये राहत असतात. म्हणूनच बाळासाहेब आंबेडकरांनी यांच्यावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी दिली. आणि तुम्हाला सुद्धा आता 15 तारखेला मतदान आहे, तुम्हाला 15 तारखेला घराच्या बाहेर पडावं लागणार आहे. घरात राहू नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो आहे असा अमूल्य असा तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे, तो गमावू नका. आणि योग्य उमेदवार, आपल्या जवळचा उमेदवार आणि फोन केल्याच्या नंतर त्वरित आपल्या प्रभागात, वार्डात, घराजवळ येणारा उमेदवार असा तुम्ही नक्कीच निवडून द्या. आणि 16 तारखेला जो आहे याचा रिझल्ट लागणार आहे आणि तुमच्या प्रभागाचा कोण नगरसेवक आहे तो तुम्हाला 16 तारखेला कळणार आहे. तोपर्यंत बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.